गोंदिया जिल्ह्यात गणेश चतुर्थीच्या पाचव्या दिवशी महालक्ष्मीचे पूजन करून मोठ्या प्रमाणात श्रद्धाभावाने महालक्ष्मी सण साजरा केला जातो. महालक्ष्मी या नवसाला पावणाऱ्या असून गेल्या 80 वर्षापासून गोंदियातील माने परिवारात महालक्ष्मी स्थापना करून मोठ्या श्रद्धेने महालक्ष्मीचे 3 दिवस पूजा अर्चना करतात. 16 प्रकारचे नैवेद्य दाखवून महालक्ष्मीचे पूजन केले जाते आणि महालक्ष्मीची ओटी भरून महिला ह्या महालक्ष्मीच्या मोठ्या भक्तिभावाने पूजन करीत असल्याचे दिसून येते. आणि नवसाला पावणारी ही महालक्ष्मी असल्याने अनेक भाविक व महिला या मोठ्या श्रद्धेने महालक्ष्मीचे 3 दिवस पूजा अर्चना करून विसर्जन करत असतात. तरी या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी शेकडोच्या संख्येने महिला व भाविक येत असतात.
महालक्ष्मीला आंबील खूप जास्त आवडते आणि पहिल्या दिवशी आंबाडीची भाजी आणि पोळीचा नैवेद्य असते. दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असते. त्यात म्हणजे पहिलं तर फुलोरा असते, चकल्या, अनारसे, लाडू, साटोऱ्या, करंजे हे सगळ्यांचं म्हणजे समोर ताट ठेवतात. 16 16 म्हणजे राहतात आणि 16 प्रकारच्या चटण्या, भाज्या, चटण्या आणि सगळे म्हणजे मोठ्या याच्यात महाप्रसाद घ्यायला येतात. हां, ओटी भरायला येतात आणि म्हणजे भक्तांची खूप श्रद्धा आहे महालक्ष्मीवर, कारण त्यांच्या जे म्हणलेल्या हे राहते ते त्यांचे पूर्ण होतात मनोकामना, म्हणून त्या इथं म्हणजे श्रद्धेने येतात, दर्शन घेतात आणि प्रसाद त्यांना म्हणजे इथली आंबीलचा प्रसाद म्हटलं किंवा पाटोळीची भाजी त्यांना खूप आवडतात.
महालक्ष्मी म्हणजे गणपती महालक्ष्मी बसतात, षष्टीला बसतात, सप्तमीला जेवतात, अष्टमीला उठतात आणि त्याला सगळं फुलोरा म्हणजे करंजोळ्या, चकली, लाडू हे सगळं फुलोरा असतो.
असतो त्याच्या
त्याचं ताटं ठेवावं लागतं आणि मग जेवण असतं त्यांचं. त्याच्यात 16 भाज्या, 16 चटण्या, पुरणपोळी आणि आंबील
आणि पाटोडीची भाजी.
जेवण त्यांना द्यावं लागतं, नैवेद्य त्यांना दाखवावं लागतं. आणि त्यांचं महत्त्व आज आंबीलचं असतं. मेन ही ज्वारीची आंबील असते, त्याचं मेन महत्त्व असतं, ते त्यांना द्यावं लागतं.
आम्ही नागपूरला असतो आणि माझ्या सासूबाईंच्या काळापासून आहेत त्या. आता त्या
वर्ष झाले आहेत आणि आता ही परंपरा आमची तिसरी पिढी आहे.